काकी कसा आहे म्हटलं?
20 रुपये.
फक्त 20 रुपये.
फक्त 20.
फक्त 20 रुपया. तर ह्या गावठी औषध असा.
गावठी औषध बघा. संडासाक जर नाही झाला तर माका विचारा. पोटात बघा कसं भात बी भूक लागतो ना.
त्या बाजारात खरोखरच इल्यासारख्या वाटतं या बाजारात इल्यानंतर, कारण रस्त्यावर ना आम्ही फिरत नाही हो. तर आम्ही एका मैदानात असो आणि ह्यो मैदानात बाजार भरता वेगळो आठवडी बाजार, कुठच्या रस्त्यावर भरत नाही. तर कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय मी अक्षय नेरुरकर. आणि मी आत्ता असे बांद्यामध्ये. तर banda ह्यो गाव ना आपल्या विरणीच्या बाजारपेठेपासून जवळपास 65 किलोमीटरच्या अंतरावर असा. बांद्यात जाणारा रस्तो आता त्या रस्त्याच्या राईट साईडला गेल्यावर आपल्या अथर्वचं घर मिळतं, म्हणजे ह्या आपल्या आत्याचं घर असा, ह्याचा मागे दिसतात तुमका. आणि राईट मारल्यानंतर आपण बाजारपेठेत जातलो होत्या, म्हणजे आठवडा बाजार जो बांद्याचो भरता तो तो गोवा बॉर्डरच्या जवळ असल्यामुळे इकडे बाजारात मिळणारे वस्तू आणि त्या वस्तूंचो रेट काय आहे हो आपण जाणून घेऊया त्यांच्या बाजारामध्ये जाऊन. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, आवडलं तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. चला आपण लवकरच बाजारात सुरुवात करूया. तर ह्यो आपलो मुंबई गोवा हायवे असा, यासाठी आपला सिंधुदुर्ग मुंबई आणि यासाठी गोवा. तर अथर्वचं घर ह्या बाजूका, जे गोव्याक जाताना लेफ्ट साईडला, आता आपल्याक जावचा राईट साईडला, म्हणजे उजव्या बाजूक आपल्याक जावचा, आता बाजारपेठेत जावचा म्हटल्यार क्रॉस करून. तर मित्रांनो आम्ही आता ह्या चौकात उभे असो, तर आपल्या उजव्या बाजूक आपलो आठवडी बाजार भरता आणि डाव्या साईडीक बांदेश्वर मंदिर हा, तर त्या मंदिराकडे रस्तो गेलो हा, म्हणजे banda बाजारपेठेमध्ये रस्तो गेलो हा. तर आपल्याक जावचा आठवडी बाजारामध्ये, म्हणजे उजव्या बाजूक, आणि इकडे आपला हायवे हा. हो सुको जवलो, ह्यो सुको जवलो असा. तर ह्यांच्याकडे 50 रुपये या भांडा आणि आपल्याकडे आहे ना 30 रुपये असा. आपण जे मसुऱ्याच्या आणि कणकवलीच्या बाजारात बघितलेलं होते 30 रुपये आहे. हा नाही, हा मग एकच तो हिशोब. तर मित्रांनो इकडे ना तराजूवाले जे भाजीवाले फक्त आहेत ना त्यांच्याकडे तराजू आहेत, बाकी हे सगळे वाटे लावलेले आहेत असे. बघा सफरचंद, द्राक्षा, हे सगळे अरे एक नंबर. हे बघा ही बोरा, ही काळी द्राक्षा, ती सफेद द्राक्षा, तिकडे संत्री, मोसंबी, सफरचंद, केळी. ही आंब्याची तोरा आहेत, म्हणजे छोटे कैरे म्हणतो ना आपण ते. हे लोणच्यात वगैरे लोणचा पण करतात, चटणीत पण वापरतात किंवा घरगुती आपल्या पदार्थांमध्ये पण वापरतात. इकडे 50 रुपये वाटो आहे, सॉरी 100 रुपये वाटो आहे, होय ना? 100 रुपये ना घे, 100 रुपये वाटो आहे बघा.
हा कडू किराईत म्हणतात ना आपल्या भाषेत, तर ह्या किरायता.
दिसना.
तर ह्या गावठी औषध असा जा आपल्या ह्या बांद्याच्या बाजारात बघूक मिळता. काकी कसा आहे म्हटलं?
20 रुपये.
फक्त 20 रुपये.
फक्त 20.
फक्त 20 रुपया. तर ह्या गावठी औषध असा.
गावठी औषध बघा, संडासाक जर नाही झाला तर माका विचारा. आणि पोटात बघा कसं भात बी भूक लागतो ना.
तर ह्यो केरला कोयतो असा अथर्वच्या हातात तो, आणि दुसरा तो पाळा, तर तो 750 रुपये. आणि ह्यो किती रुपया? 900 रुपये. ह्यो ह्यो 900 रुपये आणि तो 750 रुपये. असे दोन प्रकारचे वेगवेगळे कोयते येते बघा इकडे. यासाठी केळीचो धंदो जास्त आहे, त्याच्यामुळे केळीसाठी हे उपयोग होतो त्याचे.
केळीसाठी हे कोयते बरं.
हे ना, हे बघा अशत. तर हे आपण आता असं आळवाडीमध्ये, आणि ह्या मेन बाजाराचा मेन वैशिष्ट्य काय माहिती आहे, ह्यो सिंधुदुर्गातलो सगळ्यात मोठो बाजार हा आणि रात्री 9 वाजेपर्यंत चालू असता बाजार. तर अथर्व आता आपण कुठच्या बाजूक जाऊचा आपल्या? या बाजूक ना? या बाजू काय मच्छी मार्केट हा. चला आता आपण हा मच्छी मार्केट ह्या बाजूक जाऊया. इकडे पण बाजार आहे बहुतेक, पण आपण आधी पहिले इकडे जाऊन कव्हर करून येऊया. इकडे आपला आळवे काकांचं दुकान असा, इकडे फेमस वडापाव मिळता, फेमस. ते काकांच्या ओळखीचे असत, त्याच्यामुळे काका बोलले आपल्या फेमस वडापाव मिळता इकडे. आपल्या अथर्वचं घर ना, जुना घर या बाजारपेठेत असल्यामुळे त्याच्या ओळखीचे सगळे होते बघा. इकडे आता दीपक कोल्ड्रिंक्स या दुकानात सुद्धा आपण असो आणि त्यांका सुद्धा भेटाक गेलो अथर्व. तर आम्ही आता दीपक कोल्ड्रिंक्समध्ये असो आणि या स्पेशल लिंबू सरबत पितो, फेमस लिंबू सरबत आहे इकडचा. रजत कसं लागलं?
मस्त.
छान आहे ना? भारी आहे ना
मस्त मस्त, खूपच भारी.
दादा? मस्त होता हा सरबत काका. कधी इलास तर तुम्ही नक्की दीपक कोल्ड्रिंक्समध्ये आपल्या लिंबू सरबत एकदा पिऊन बघा, एकदम भारी लिंबू सरबत, फ्रेश. चल दादा, thank you. तर मित्रांनो या banda मच्छी मार्केट आहे ना, ह्या वेगळा स्वतंत्र मच्छी मार्केट एका साईडला गेलेला, बाजारपेठ तिकडे रवली आणि मच्छी मार्केट इकडे. आणि ही आहे ना, ही झाडं असत ना, तर ह्याच्या बाजूकच एक नदी आहे आणि ह्या झाडांका ना पहिली गुरा बांधली जायची, म्हणजे इकडे गुरांचो बाजार सुद्धा पहिलं भरत होतो, तर आता तो भरत नाही फक्त. तर मच्छी मार्केटमध्ये आपण जाऊया आणि बघूया आतमध्ये कोणते कोणते मच्छी आहेत ते. चला मित्रांनो, तेरेखोलची नदी आहे बाजूकच आणि त्या नदीतले मासे असत ते. ते खयचे खयचे होते नशे ही काढून राहत नाही.
अच्छा, सगळ्याचे किती? 500 रुपये. 500 रुपयाचे ताजे मासे होते सगळे. तर ही जी लाईन आपल्याला दिसता ना, हे निवतीचे मासे आहेत आणि त्या बाजूकत ना ते मालवणचे मासे. त्या बाजूक पण बघूया मासे कसले कसले आहेत ते. हय आधी काकीन काय काय आणलं ना आजी बघूया. आजे कसो आहे वाटो?
200 रुपये.
खयचे कसले मासे?
सौंदाळे.
सौंदळे 200 रुपये. आणि ही मोठी
लहान 600 रुपये.
उचल बघूया तो केवढो हा तो. अच्छा, 600 रुपये. आणि हे ऑलरेडी साफ केलेले मासे आहेत, कापलेले बांगडे आहेत ते.
बांगडे बांगडे.
ते कसले कापून ठेवलं?
करली.
करली.
100 रुपये.
तर ही आपली मालवणची लाईन आहे बघा. म्हणजे मालवणमधनं सुद्धा मासे हे येतात आपल्या बांद्यामध्ये. आणि यासाठी आपले निवतीचे मासे, निवतीच्या समुद्रातले. कसे आहेत ते कुर्ले? 200. 200 रुपयाचे कुर्ले आहेत. आणि हे रेट बरो हा मग तो, जास्त महाग नाहीत मासे. ते बेबी शार्क छोटे. हा <laughs> यूट्यूबवर दिसतलस. आकडे मोठे मासे आहेत हे बघा. कसे आहे? 100 रुपये. स्वस्त. खायचे पण हे समुद्रातले. खायच्या खाडीतले, खाडीतले खायच्या या शिरोड्याच्या खाडीतले कुर्ले होते बघा.
किती रुपया?
हे 400 आहेत. हे बारके म्हणून 100. ह्याच्यात किती नगद साधारण? 10 एक नगद. 400 रुपये. प्रॉन्स मोठे आहेत हे बघा, साधारण 500-600 रुपये असतात. तर काकी यो कसो? यो प्रॉन्स कसे ते सांग माका आधी. न 500 रुपयाचा वाटो आहे. तर मित्रांनो मच्छी मार्केट त्या साईडी का आणि समोरच त्याच्या ह्या ग्राउंड हा मोठा आहे बघा. तर इकडे मोठो बाजार भरता, सिंधुदुर्गातलो सगळ्यात मोठो बाजार जो संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत असता. तर ह्या ग्राउंडमध्ये पूर्ण बाजार भरवलं जातं. ही वेगवेगळी दुकानं, जसं की आपल्या वाटा गोया की एक धैकालो किंवा जत्रा, त्या टाईपमध्ये इकडे दुकानं सगळी लागली होती बघा लाईनमध्ये. आता हय खयची खयची दुकानं आहेत ही आपण जाऊन बघूया, चला. तर या बाजूक आपल्या एक भाजीचं दुकान दिसत आहे बघा. या बाजूक सुद्धा भाजीचं दुकान आहे, ह्या बाजूक सुद्धा भाजीचं दुकान आहे.
तर ही सगळी भाजीची दुकानं दिसतात आपल्या समोर, भाजीची किंवा फळाची तिथपर्यंत. त्यासाठी कांदे बटाटे, यासाठी बेकरी आयटम होते सगळे, आणि त्यासाठी कपड्याची दुकानं. काका कसे आहेत कांदे? 40 रुपये किलो. आणि बटाटी? बटाटी पण 40. सफेद कांदे कसे आहेत? सफेद कांदे खूप ठराविक ठिकाणी बघूक मिळतात आपल्या बाजारपेठेत. तर ह्यांच्याकडे सफेद कांदे सुद्धा होते बघा. तुम्ही हे कुठच्या मार्केटमधनं आणतास? कोल्हापूर. सगळं माल कोल्हापूरमध्ये, म्हणजे जास्त टिकणारो माल. बेळगावचो पण माल येता, पण बेळगावचो थोडं कमी टिकता माल. कोल्हापूरचो एक नंबर ब्रँडेड माल असता सगळं. त्यासाठी कांदे आहेत, यासाठी बटाटे आहेत आणि यासाठी सफेद कांदे. हे सफेद कांदे कशा म्हटलास? 40 रुपये जात, तिन्ही 40. स्वस्त होते एकदम. तर कांदे बटाटे आणि तिन्ही 40 रुपये किलो होते बघा. तिकडे लसूण आणि आला सुद्धा असा. यासाठी आपल्या एक नारळ मिळाले ते बघा, ओले नारळ आहेत सगळे. शिरपिके जे जेवणात वापरतात ना शिरपिके, ते नारळ होते बघा. आणि 40 रुपये, 40 रुपयाच्या मानान मोठं नारळ आहे हो. बरे आहेत, स्वस्त. इकडे मके पण आहेत. हे का पुदिना म्हणतात, ती मेथीची भाजी आणि ती कोथिंबीर आपली. मित्रांनो, ह्यो खरो ना बाजार म्हणजे बाजारात खरोखरच इल्यासारखे वाटतं या बाजारात इल्यानंतर, कारण रस्त्यावर ना आम्ही फिरत नाही हो, तर आम्ही एका मैदानात असो आणि ह्यो मैदानात बाजार भरता वेगळो आठवडी बाजार, कुठच्या रस्त्यावर भरत नाही. रस्त्यावर पण दुकानं भरपूर होती बाजाराची, पण ही सगळी दुकानं ती आपल्या मैदानात आहे. त्याच्यामुळे खरोखरच कोकणी बाजारात कुठेतरी फिरल्यासारखे वाटतं या बांद्याच्या बाजारात. म्हणजे मोठे पेरू होते, 1 किलो 100 रुपये. साईज बघ ना काय ती जबरदस्त.
दोन बसतले, 2 ते 3 बसतले.
हा आरामात अर्धा किलोचा माप म्हणून पण ह्याचा यूज करू शकतो एक मापून. तर इकडे आवळे पण आहेत. सगळ्यात मोठा म्हणजे भाजी मार्केट. सगळ्या आठवडी बाजारात भाजी मार्केट मोठा असता, भाजीचा आणि फळांचा. त्या साईडीक पण भाजी मार्केट आहे इथं बघा, भाजीची दुकानं सगळी. इकडे पण भाजीची. आता आपण जेवढी फिरलो तेवढी जवळपास जास्त एक 60-70% ही भाजीचीच दुकानं फिरलो. कणकवलीच्या बाजारात ज्याप्रमाणे ओले काजू किंवा इतर जे आपली कोकणी मेवो म्हणा तुम्ही, आंबे म्हणा, दुसरा काही म्हणा, जा आमका दिसला तर ह्या बांद्याच्या बाजारात आपल्याक अजून तरी दिसाक नाही. पण पुढे अजूनही बाजार आमचो अर्धो फिराचो हा, तर बघूया तिकडे दिसता काय. साठी मिरच्याची दुकानं आहेत, म्हणजे मसाल्याचा सध्या सीझन चालू आहे, त्याच्यामुळे मिरच्याची दुकानं सगळी ही बघा पुढे दिसतात ती आपल्या. ही सगळी मिरच्याची आहे बघा.
हे खसखस,
ह्यो खसखस हा, माका सांगा जरा काय काय आता.
हे धणे,
धने आहेत,
तमालपत्र, रामपत्री, दगडफूल, हे सगळे अखंड मसाल्याचे आयटम आहे.
तमालपत्र, ओके, हां, गरम मसाला सगळा.
हे जायफळ.
काय रेट आहे तो?
40 ग्रॅम 50 रुपये. ओके, म्हणजे मिरची ती तुमची नाही हा?
नाही, मिरची आणतो भाऊ.
होय काय? काय मिरचीचे काय रेट आहे सध्या?
मिरचीचे काय रेट हा?
200 150. कसली ती? काश्मीरी?
तिखटवाली 150 आणि कलराची होई तर 200.
गुंटूर 200 रुपये, बेडगी 200 रुपये.
काश्मीरी बघितलं तर 300 रुपये किलो.
काश्मीरी किती हा? 300 रुपये किलो.
लॉंग गेले तर लॉंगी 250.
Okay okay.
Sankeshwari वगैरे नसतं? संकेश्वरी बी आहे, पाटी संकेश्वरी आहे.
180 रुपये. कुठचा आहे हो? कुठचं माल आहे सगळं आपलं?
आमचो हे दलालाचो असा, पण बेळगावचो येतो आमचो माल.
अच्छा, बेळगावसून.
कर्नाटक बेळगाव तसंच.
अच्छा अच्छा, ओके. तर इकडे सगळे बघा मिरचीचीच दुकानात बघू गेलास तर पुढेपर्यंत. या साईडीक मध्येच आपल्या कपड्यांची दुकानं दिसतात ती बघा सगळी. बाकी उजव्या बाजूक तिकडे भाजीची आणि फळांची दुकानं आहेत आणि डाव्या बाजूक सगळी मिरच्याची दुकानं. स्टार्टिंगलाच आपल्या कळिंगणाचं दुकान मिळत आहे बघा. हे थंड व्हा तुम्ही आणि नंतर मग बाजारात घ्यावा भुतूर. तर ह्यो समोरचो ब्रिज आपल्याक दिसता तो शेरल्यात गेलो हा. वरनं ब्रिज हा तो शेरल्यात जाता तिकडे banda शेरला. यासाठी ही तेरेखोलची नदी असा आणि ह्या नदीत ना मगरीसुद्धा असत. आपण व्हिडिओमध्ये किंवा व्हॉट्सअपला किंवा इंस्टाग्राम फेसबुकला आपण बघितलं असतं की ते काका शिट्टी मारतात आणि ते मगरी येतात ना, तर तीच नदी आहे ही. तो पुढचो भाग आहे तो तिकडे पुढचो भाग हा. म्हणजे ह्या नदीत सुद्धा मगरी असत इकडे आणि तरीसुद्धा लोक ती कपडे वगैरे धुवचं काम इकडे करतात. यासाठी तिकडे गणेश घाट आहे बहुतेक, त्यासाठी ते पायरे दिसतात तिकडे. आणि ह्या अटल बिहारी वाजपेयी उद्यान असा ह्यासाठी आता त्याच्या बाजूकच चिकटून एकदम ही नदी असा.
तर मित्रांनो, आता आपण आडवा बाजारमध्ये आतमध्ये येलो. इकडे जुनी दुकानं आहेत सगळी आपल्याला दिसतं ते चपलाची दुकानं, त्यानंतर जनरल स्टोअर्स, जर रोजच्या वापरातले वस्तू, किराणा मालाचं दुकान, अशी सगळी दुकानं असतात. आणि इकडे एक फोर व्हीलर फक्त छोटीशी जाऊ शकता, एवढंच रस्तो हा. दोन गाडी पास होऊ शकत नाही, एवढं रस्तो आहे. तर मित्रांनो, विठ्ठल मंदिराकडनं पुढे गेल्यानंतर आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजीराजे चौक मिळता. तर त्या चौकातनं आपल्या एक डाव्या बाजूक जाऊचा बांदेश्वर मंदिरामध्ये. तर ह्या आपला बांदेश्वराचा मंदिर असा आणि मंदिराच्या मागे ना एक विहीर आहे बघा. तर जो पिंडीवर जो अभिषेक करूचो लागता आपल्या महादेवाच्या, त्यासाठी इकडे विहिरीतनं पाणी काढूचं लागतं आपल्या. आणि जलाभिषेक करण्यासाठी ह्यो पाईप केलेलो आहे बघा. ह्यो जो पाईप आहे ना, ह्यो आतमध्ये गेलो हा, पिंडीच्या वरपर्यंत. आणि या विहिरीतनं पाणी काढायचा आणि ह्या भांड्यामध्ये पात्रामध्ये ओतायचं आता पाणी, का डायरेक्ट मग ह्या पाईपमधून त्या पिंडीवर अभिषेक होतो. तर मित्रांनो, ही तांब्याचा भांडा आहे, खूप जुनी कळशी आहे बघा. जड पण तेवढीच आहे, पण ते कठडे आहेत ना, त्या कठड्यांवर आपटन आपटन मागून काय झाला बघा बघा, आणि तरी पण अजून सुरक्षित आहे, व्यवस्थित जड. ही एक ऐतिहासिक जागा, घुमट म्हणतात ते का. आतमध्ये वटवाघळा भरपूर आवाज येता, बाहेर इथपर्यंत आवाज येता, पण आतमध्ये जाऊ शकत नाही, एवढं काळोख आतमध्ये. आणि चारी साईडीनं आता आम्ही फिरान बघितलं, पण ह्याचा पूर्ण इतिहास आपल्याला माहीत नाही. त्यामुळे जर कोणाक माहीत असत तर कमेंटमध्ये सांगा, त्याचा व्हिडिओ आपण नक्कीच नंतर कधीतरी बनवू शकतो.
तर मित्रांनो, ह्यो आठवडी बाजार बांद्याचो, जो सगळ्यात सिंधुदुर्गात मोठो भरणारो बाजार असा आणि आपल्या काजूगर वगैरे मिळाक नाही, तर त्याचा एक कारण असा की इकडचे जे काजू वगैरे आहेत ना ते थोडे लेट तयार होतात, काजू आंबे वगैरे. तर त्यासाठी आमका ते काजूगर वगैरे वगैरे इकडे बघूक मिळाले नाही. तर बाकीचा जा तुमका मी दाखवलंय मसाल्याचे पदार्थ, इतर भाजीपालो, फळा वगैरे, तर तेच आपले रिजनेबल रेटच असत मच्छी मार्केट वगैरे सगळ्यात. तर गोव्याच्या बॉर्डरला ह्यो बाजार असा, त्याच्यामुळे माका थोडंसं रेटमध्ये वाटलं की महाग असत किंवा स्वस्त असत म्हणून. पण सगळ्यात मोठं भरणारो बाजार संध्याकाळी 7, 7:30, 8पर्यंत कंटिन्यू चालूच असता ह्यो बाजार. असो सगळ्यात मोठं भरणारो बाजार आहे. बाकी आठवडी बाजार तुमका सिंधुदुर्गातले असो किंवा कोकणातले असो सगळे बघूक मिळतले आहेत. तर व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.